नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे आता आलं आहे इलेक्शन. आता आलं आहे इलेक्शन. आता आलं आहे इलेक्शन, योग्य करा सिलेक्शन. आता आलं आहे इलेक्शन, योग्य करा सिलेक्शन. राज्य व देश मजबूत करण्याचं, राज्य व देश मजबूत करण्याचं असावं प्रत्येकाचं मिशन. शेतकरी राजासाठी, शेतकरी राजासाठी, गोरगरिबांसाठी व तरुणाईसाठी ज्यांच्याकडे असेल योग्य विजन व मजबूत करेल जो राज्याचं अर्थकारण. आता आलं आहे इलेक्शन, योग्य करा सिलेक्शन. मत योग्य उमेदवारालाच द्या आपलं मौल्यवान मत. त्या मतानेच होईल आपला महाराष्ट्र प्रगत. त्या मतानेच होईल आपला महाराष्ट्र प्रगत. पुन्हा एकदा देशामध्ये ठरेल महाराष्ट्र नंबर 1. आता आलं आहे इलेक्शन, योग्य करा सिलेक्शन. नकोच नुसत्या बाता मारणारा हवेत, नकोच नुसत्या बाता मारणारा हवेत. जो समजेल आपल्या समस्या व पाठपुरावा करेल विधानसभेत. जो समजेल आपल्या समस्या व पाठपुरावा करेल विधानसभेत. असाच विचार करेल आता प्रत्येकजण. आता आलं आहे इलेक्शन, योग्य करा सिलेक्शन. धन्यवाद.